आपण सडवे गावामध्ये आहोत, ज्या ठिकाणी सेंद्रिय शेती केलेली आहे आपण 2017-18पासून हे पिकं आहेत आपली 5-6 वर्षाची आणि अतिशय उत्तम प्रकारे संपूर्ण सेंद्रिय शेतीमधून तुम्ही करू शकता. या निमित्ताने आपल्याकडे आपण काजूबरोबरच आंबा लावलेला आहे, त्याच्यामध्ये केळी आहेत, त्यानंतर आवळे आहेत, काळी मिरी भरपूर आहे बरं का, कृष्णकमळ आहे, अशा प्रकारचं केलेलं आहे. आणि बाकी भाजीपाला आहे, वेलवर्गीय भाजीपाला आहे. आम्ही करटोली पण लावलेली आहेत. तर हां, जवळजवळ 15 ते 20 पिकं आहेत आणि त्या पिकांचं परफॉर्मन्स चांगलं आहे.
जवळजवळ 10-15 पिकं आहेत.
आणि त्याचबरोबर ज्या ज्या भागात गेलो देशामध्ये तिथे चांगल्या चांगल्या प्रकारचे 10-20 नारळाच्या जाती आणलेल्या आहेत. गंगाबोंडम आहे, ते जमिनीलगत लागते, ते आम्ही मुद्दाम ठेवलं आहे. आणि ही आमची मंडळी स्वतः आंब्याची काजूची कलमं करतात. आता आपण बघता या ठिकाणी 65 वर्षाचे काजू आहेत, 65 वर्षाचे आंबे आहेत आणि आम्ही लावला आहे तो वेंगुर्ला 4. आपण जे बघताय हे झाड जे आहे हे वेंगुर्ला 4चं आहे. आणि अजूनही दापोलीमध्ये फारशा भागांमध्ये फुलोरा आलेला नाही, पण आमच्याकडे आपण बघाल इथे की त्या बिटक्या लागल्या या काजूच्या.
वेंगुर्ला 4 बिटक्या लागलेल्या आहेत या ठिकाणी.
हे साधारणतः 2 महिन्याने आम्ही पुढे आहोत.
शेंगा एवढे काजू लागलेले आहेत.
हां, हे आहेत ते. आणि कुठल्याही प्रकारचं केमिकल आम्ही वापरत नाही सुरुवातीपासून, अगदी झिरो.
झिरो केमिकल.
आणि आज आनंद आपल्याकडे आज नाही म्हटलं तरी ग्रीन प्लॅनेटची मंडळी आलेली आहे. स्वतः आपल्याकडे सोमशेखर साहेब आहेत, नंतर शैलेश भोसले साहेब आहेत, दीपक आहेत आमच्यासोबत टीममध्ये. आणि आपण हे अनेक वर्षापासून हेडक्वार्टर दिल्ली असेल तरी पण त्यांनी बरेचसे प्रॉडक्ट तयार केलेले आहेत. आणि एक कंपनी ही अशी मला वाटली की ज्याच्यामध्ये सगळ्या अडचणींकरता, रोगासाठी, किडीसाठी, अन्नद्रव्यासाठी, फिजिओलॉजिकल स्टेजसाठी, वातावरणाच्या हवामान बदलासाठी सगळ्या प्रकारचे उपाय आहेत. सॉईल कंडिशनिंग, जमिनीमध्ये कंडिशनिंग करून ऑर्गॅनिझम वाढवणे, हवेमधून फवारणी करून पिकं चांगल्या प्रकारे घेणे आणि कुठल्याही प्रकारचं केमिकल न वापरणे हे ग्रीन प्लॅनेटचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे आम्हाला आनंद आहे की आज आम्हाला ग्रीन प्लॅनेटचे पदार्थ वापरून या ठिकाणी अनेक जे घटक आहेत त्यांचे, जे त्यांनी तयार केलेले आहेत, त्यांचा वापर करून आपल्याला यावर्षी आम्ही पण एक ट्रायल घेणार आहोत, त्यामध्ये त्याचे परिणाम आपल्याला मिळतील. युनिफॉर्म फ्लावरिंग ज्या ठिकाणी आहे झाडं त्या ठिकाणी आपण हा प्रयोग सेट करणार आहोत. आपल्याला एक 2-3 महिन्यामध्ये त्याचे रिझल्ट मिळतील. त्याचबरोबर आमचं प्लॅनिंग असं आहे की या कोकणामध्ये जवळजवळ फार मोठ्या प्रमाणामध्ये 15 ते 20 कोटी रुपयाचं टर्नओव्हर हे जे आहे हे आंबा कलम, कोय कलमं असतील किंवा सॉफ्टवूड ग्राफ्टिंग असेल, मृदुकाष्ठ कलम असेल किंवा काजूची कलमं असतील, नंतर सॉफ्टवूड ग्राफ्टिंग असेल, त्या ठिकाणी प्रचंड मोठा पैसा शेतकरी कमवतात. तर त्यासाठी देखील आपल्याला हे ऑर्गॅनिक घटक वापरता येतील काय, त्याचे परिणाम काय होणार आहे, वाढीवर परिणाम काय होणार आहे, फुलोऱ्यावर परिणाम काय होणार आहे, झाडांच्या संपूर्ण एकंदरीत स्वास्थ्यावर परिणाम काय होणार आहे, कारण याच्यामध्ये कुठलाच केमिकल रेसिड्यू नाही आहे. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी तयार होणारे जे काजू आहेत हे निश्चितपणे आपण फॉरेनला, परदेशाला पाठवू शकतो. आणि इकोसर्ट कंपनीने आपल्याला त्यावेळेला मदत केलेली आहे. तेव्हा या ठिकाणी केमिकल नसल्यामुळे आम्ही कोणतंही तणनाशक वापरत नाही.
तणनाशक वापरलं नाही तर जमिनीमध्ये केमिकलचा रेसिड्यू मिळत नाही. आम्ही जीवामृत करतो, बीजामृत करतो, अमृत पाणी करतो, अशा प्रकारचे घटक करतो, दशपर्णी करतो. आणि आता हे आले आपल्या सोबतीला ते म्हणजे ग्रीन प्लॅनेटची मंडळी. हे प्रॉडक्ट वापरून आपल्याला पिकांमध्ये आणखी काय सुधारणा करता येईल त्याचा प्रयत्न आहे. आज मला आनंद आहे की कमीत कमी आज ही सगळी टीम आपल्याकडे आलेली आहे मार्गदर्शनाकरता आणि ते पदार्थ घेऊन आलेली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांचा वापर आहे, कोकणामध्ये नाही, संपूर्ण महाराष्ट्रात नाही, अनेक राज्यांमध्ये वापर आहे, त्याचा एक प्रयोग आपण आपल्याकडे करणार आहोत आणि म्हणून मला अधिक आनंद आहे. धन्यवाद.
सर, तुम्ही शेतकरी आहात तर बरोबर, आता तुम्ही आतापर्यंत तुमचं कारकीर्द सांगा ना, तुम्ही काय काय केलं?
मी खरं म्हणजे ह्या सेंद्रिय शेतीकडे वळण्याचं कारण काय, सरकारने माझी एक गोष्ट बघितली की मी लहानपणापासून शेतकरी कुटुंबात होतो. आज मी सेंद्रिय शेतकरी समितीचा अध्यक्ष आहे. मी महाराष्ट्राचं सेंद्रिय धोरण केलं, जे स्वतः मुख्यमंत्र्यांनी, त्यावेळेला बाळासाहेब थोरात कृषी मंत्री होते आणि दिल्लीमध्ये स्वतः पंतप्रधानांनी देखील ते अप्रिशिएट केलं आहे.
बरोबर.
आणि ही जी आम्ही केलेली होती धोरण Maharashtra organic farming policy committee, त्याचा अध्यक्ष मी होतो. 5 वर्ष काम केलं, सरकारकडून एक पैसाही घेतला नाही आणि ती संपूर्ण केलेलं धोरण जे आहे ते मान्य झालं. आणि ते मान्य झाल्यानंतर दिल्लीमध्ये त्यांनी केलं, फक्त एक शब्द बदलला बरं का, सेंद्रिय शेतीच्या ऐवजी फक्त त्यांनी काय टाकलेलं आहे, पारंपरिक शेती टाकला शब्द, ट्रॅडिशनल फार्मिंग.
पारंपरिक.
ठीक आहे, नॅचरल फार्मिंग उद्दिष्ट तेच आहे.
बरोबर बरोबर, काय हरकत.
नॅचरल फार्मिंग असो, ट्रॅडिशनल फार्मिंग असो, पारंपरिक शेती असो, हे आजी आजोबांची शेती होती. कुठल्याही केमिकलचा वापर असेल तर ती कुठल्याही प्रकारे नॅचरल फार्मिंग किंवा तुमची सेंद्रिय शेती होत नाही.
पारंपरिक.
आणि त्याच्यामुळे आपल्याला जर खरं विषमुक्त अन्न पाहिजे असेल, काजू असो, काही लहान मुलांना पण आपण देतो, काय जे असेल ते भाजीपाल्यापासून सगळं, ते जर विषमुक्त असलं तर आपल्याला 140 देशाचे मार्केट जे आहेत त्या उघडे आहेत, कारण त्यांच्या कंडिशन आहे त्या आपण सेंद्रिय शेतीमध्ये पूर्ण करू शकतो. आणि मला असं वाटतं की त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट green planet आपल्याला मदत करणार आहे, कारण त्यांच्याकडे संपूर्ण स्टेजेसचे लागणारे pre harvest spray, post harvest spray, फळाची क्वालिटी करण्याकरता, ब्लुमिंगसाठी, इवन तुमचं फ्लावरिंग इंडक्ट करण्याकरता, अनेक प्रकारचे जमिनीमधून कंडिशनिंग करण्याकरता अनेक प्रकारचे त्यांचे प्रॉडक्ट चांगले आहेत. बघूया त्याचे परिणाम आपल्याला काजूवर आणि आंबा नर्सरी आणि काजू नर्सरीवर काय मिळतात. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर.